फारुख शाब्दी यांच्या विधानसभेच्या प्रचारानंतर वर्षभराने एमआयएमचे नेते Asaduddin Owaisi आज सोलापुरात. सोलापूर विधानसभा निवडणुकीत फारुख शाब्दी यांच्या प्रचारसभेला आलेले एमआयएमचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा खासदार Asaduddin Owaisi पुन्हा प्रचारसभेसाठीच आज मंगळवारी सोलापूरला येत आहेत. सोलापूर महापालिका निवडणूक प्रचारासाठी सायंकाळी 7 वाजता पानगल मैदान येथे त्यांची जाहीर सभा आयोजित करण्यात आली आहे. या सभेसाठी जय्यत तयारी करण्यात आली. 40 बाय 60 फूट आकाराचा मोठा मंच उभारण्यात येत आहे. खुल्या मैदानात आसन व्यवस्थाही असल्याचे कळवले. उमेदवार आणि कार्यकर्त्यांनी उपस्थित राहण्याचे आवाहन एमआयएमचे जिल्हाध्यक्ष शौकत पठाण यांनी केले आहे. Bureau report, Zam Zam news India.